यंदा काय असं वाटलं नाही म्हणे गणपती बाप्पा आलेत, गणपती बाप्पा गेलेत, काय काय कळावं नाही, कवा आलेत कवा गेले ते. पाच दिवस कनी सात दिवस ते घरातले गणपती कनी कवा आलेत कवा गेलेत काय कळालं नाही. नाही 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 ना ना कोण माघारणी ना कोण काय. नवीन नवीन लगीन झालेले तेवढ्या पुरी गावाकडे आल्या, त्या बी आल्या, आई संग गुलू गुलू करत बसल्या. कुठल्या आईनं चांगलं सांगितलं असेल, कुठल्या आईनं बाद सांगितलं असेल, ज्याचं त्याचं कर्म ज्याच्या त्याच्या संग. तर मला काय म्हणायचं आहे, पहिल्या वेळेला आपल्या वेळेला जे गणपती बाप्पाला माहोल असायला गणी तो जरा दिसायला आता कमी आला का वाटा लागले मला. वय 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 कसलं असायचं गाणं, मला वाटते पंधरा वीस दिवस आधीच गाणं लागायचं. अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. असं कसले भारी गाणी. आणि काय ते टिम टिम टिंबारी जवा नवीन पोपडा, ही गाणी आमच्या वेळी लागायची गणपती बाप्पाला. असं का नाही, आता आम्ही कुंभारच आहे सोडा घर, सगळे अशी पोरं बिरं गणपती बघायला यायची. पंधरा पंधरा वीस दिवस कधी असं घर फुलून जायचं. वय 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 यंदा काय नाही तसं काय वाटलंच नाही. आलं माणसांनी गडबड एवढी का नाही, गणपती बाप्पा घरात आल्यात, आरती बिरती हाय, पाच सहा दिवस राहत्यात, वर्षात नाही एकदा येत्यात. नाही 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 एक एक जण काय करतात माहितीये काय, त्यांची बी काय चूक आहे खरं सोडा. एक एक जण काय करतात, गणपती बाप्पा घरात हाय त्यातनी कणी विसर्जनाला पोरं, त्या मंडळाची पोरं आपलं कशा कशातनं न्यायला, टॉलीतनं डोसक्यावरनं ते सगळी अशी एक जण व्हॅन न्यायला लागल्या. ते निघाल्यात तर वरच मटण आणून घरात खायला चालू करतात माणसं. काय काय बोलायचं अशा माणसांनी सांगा. हा नाही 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 हे अवघड झाले सगळे, कुठेतरी थांबायला पाहिजे हे. काय आता ते बोलण्यासारखं नाही घरी, जाऊ दे. तुम्हाला कसा वाटला सांगा गणपती बाप्पा यंदाचा? मला तरी चांगला वाटला बाबा. मी आपलं कसं आपलं मी गाजवला माझा काय. वय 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 गणपतीची गाणी म्हणा, गौराईची गाणी धुळा करून टाकला मी. तुम्ही काय काय केलं तेवढं सांगा की. वय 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 आणि मला लय मला वाटते कुठं तमिळनाडू, आंध्र प्रदेश इकडं इकडं आपल्यातली माणसं आहेत. आता सगळ्या गावाची नावं काय मला घ्यायला येणार नाहीत सोडा, कारण एक दिवस घेणार मी, सगळे लिहून काढतो. आणि कुठं कुठं माझी माणसं आहेत का नाही, म्हणजे माझी व्हिडिओ बघणारी, माझ्या प्रेम करणारी, तेवढी तुम्हाला सांगतो. एक सार घ्यायची नाहीतर का ते इथं असं ते टाकतो इथे स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट काढून असं उभं लावतो. होय होय भारी वाटलं का रे, कुठनं कुठनं तिची बघा जगाच्या पल्ल्याडात माणसं आपल्याला बघतात म्हणल्यावर. होय होय चला रामकृष्ण हरी.